देवा मन माझे रमून राहिले, राहिले डोळे भरून. बोला मित्रांनो, लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला क्लिक करा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. कमेंट करा, लाईक करा. काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जेवण झालं का दुपारचं सांगा मित्रांनो. बोला, मजेत आहे, मस्त आहे ना तुम्ही मित्रांनो? बोला, सर्वांनी कमेंट करत राहा, लाईक करत राहा. बोला, शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही, चला म्हणलं लाईव्ह घ्यावं मित्रांनो. बोला, कमेंट करा, लाईक करा.
सर्वांनी. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. मजेत है, मस्त है. बोला संग शेतकऱ्यासंग दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो. हे बघा माझ्या हातात काय असेल मित्रांनो, सांगा. बघा माझ्या हातात काहीतरी फसलेलं आहे मित्रांनो, हे निघत नाही काही नाही. हे काय म्हणतात याला तुमच्या तिकडे सांगा बरं मित्रांनो. माझ्या बोटामध्ये असंच हे कायमस्वरूपीच राहायला लागले. बोला मित्रांनो, बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काम काय नाही सांगा. बोला मित्रांनो. मजेत राहा, मस्त राहा.